रे वाचै रे ताण पै केली आओ पापतापणे वारे मोरया दर्शन देवा मोरया दर्शन जन्मै दूरी जय देवा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्राणज्योती देवा मोरेश्वरा.
अहो सुंदर मतके ओ मुकुटेचा जेरा विशाल कर्णद्वय कुंडले मनोहर त्रिपुंड टिळक माळी आकता तेज स्वर प्रसन्न मुख कमल देवा प्रसन्न मुख कमल मतये दुर्वांकुर देवा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्राणज्योती देवा मोरेश्वरा.
अहो नयने निर्मळ हो ते बोया सुरेख एकदंत शोभताये नडले माणिक बरवे तोंड सरळ दिसते अलौकिक तांबुल शोभे मुखे देवा तांबुल शोभे मुखे अतरंग सुरेख देवा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्राणज्योती देवा मोरेश्वरा.
अहो चतुर्भुज मंडित शोभदे आयुध करे परशु अंकुश मोदके पत्र भरे अमृता पळनागर शोंड शोभे तैवरे मुषक तुझे देवा मुषक तुझे लाडू भक्षण करे देवा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्राणज्योती देवा मोरेश्वरा.
आओ नवरत्न कंठीवाळ यज्ञ पवित्रोज्वळ ताईत मिरवतसे ते डाळ निर्मळ जाई जोई नागतापे पुष्पार परिमळ चंदन कतुरी हो देवा चंदन कतुरे हो उठी घेऊन परिमळ देवा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्राणज्योती देवा मोरेश्वरा.
आओ प्रसन्न दिसे द्वंद तयवारी नागबंद सर्वांग सिंदूर वरे मिरवे सुगंध नाभि मंडळ सुरेख वेद करते आनंद कटी शोभताये देवा कटी शोभताये मेखला कटिबंध देवा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्राणज्योती देवा मोरेश्वरा.
आओ सुकुमार जानुजंगा पवित्र चळ वर्तुळाकार गोटी त्याच्या दिशेत उज्ज्वळ पाऊले काय वर्णो आंगुली का सरळ नखचंद मिरवतसे देवा नखचंद मिरवतसे भ्रमरगती परिमळ देवा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्राणज्योती देवा मोरेश्वरा.
आओ चरणे तोडर वाटे आंदोलनात साजे रत सिंहासने हो ओवाळू विघ्नहारा देईल मुक्ती मुक्ती सुखतील यरदारा गोसावी दासुदा मोरया गोसावी दासुदा वाळू विघ्नहारा देवा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्राणज्योती देवा मोरेश्वरा.
आओ मंगल मूर्ती राजा नमेला देव मनमय कचित्ते ऐक धरुण्या भाव मोरया प्रसिद्धा त्रिलोकी तारावो पुरतो मन कामना कैवल्य उपाव देवा विघ्न राजा.
नमो गौरी आत्मजा आरती ओवाळीना पावे चिंतल्या काजा देवा विघ्नराजा.
आओ एकदा जाऊ यात्रे एकदंता पाहू येऊने भरपुरी आओ येऊने ब्रह्मादिक आर्य आर्य राये येऊने नाही जाणे देवे धरेला ठाव देवा विघ्न राजा.
नमो गौरी आत्मजा आरती ओवाळीना पावे चिंतल्या काजा देवा विघ्नराजा.
आओ जिते फळदायक देवा तुझे गावोशे रखणे चरणाप्रती भय नाही तयासे रौ रौ कुंभी पाकी मुक्ती मुक्ती तयाशे रखणे शरणागता विघ्नराज तू होसे देवा विघ्नराजा.
नमो गौरी आत्मजा आरती ओवाळीना पावे चिंतल्या काजा देवा विघ्नराजा.
आओ चिंतल्या चिंतामणी पळई चले देते चौदार कट करते एक कामना जाते तो युग तुझे देवा आणि वेदशास्त्राशे चतुर्मुखी वर्णे ब्रह्मा कामधेनु आमुचे देवा विघ्नराजा.
नमो गौरी आत्मजा आरती ओवाळीना पावे चिंतल्या काजा देवा विघ्नराजा.
आओ तरुण वृद्धवाळ माझा धावता तात्काळ सिद्धी त्यासी भक्तवत्सल होशे तारक पूर्ण ब्रह्मा दुज पाय तो आता ते तुझे देवा कल्पवृक्ष तू दाता देवा विघ्नराजा.
नमो गौरी आत्मजा आरती ओवाळीना पावे चिंतल्या काजा देवा विघ्नराजा.
आओ मोरया दास तुझा विप्रकुळी उत्तमा मानसे नाम तुझे तया पाऊले वर्म म्हणून या विश्वमुखी पूर्ण पाता ब्रह्मा महाराज देवधन्य नाही जाणता नेम देवा विघ्नराजा.
नमो गौरी आत्मजा आरती ओवाळीना पाय चिंतल्या काजा देवा विघ्नराजा.
करेच्या पाठारे नंदे मल्हारे नंदे मल्हारे रैवास केला रैवास केला.
कनक शिखरी अर्धांगी शोभे.
म्हाळसा सुंदरे म्हाळसा सुंदरी प्रीते आवडली भक्ते आवडले बाणय दलगरीण.
जय देव जय देव जय म्हाळसापती श्री म्हाळसापती आरती ओवाळू भावार्थी ओवाळू तव चरणाप्रती. जय देव जय देव.
कनक पर्वत तो दादुट्टे देखेला दृष्टे पायेला उल्हास झाला उल्हास झाला.
सकळा भक्ताला तयासी वाटे पै.
दिनकर उगवला भास्कर उगवला तैटाये अवतार तैटाये अवतार देवाचा धरिला.
जय देव जय देव जय म्हाळसापती श्री म्हाळसापती आरती ओवाळू भावार्थी ओवाळू तव चरणाप्रती. जय देव जय देव.
कुलस्वामी सकळांचा मल्हारी होते मल्हारी होते चुकले या भक्ता चुकले या दासा.
शिक्षा लावीसी त्राही त्राही म्हणून.
चरणा लागलो पाया लागलो क्षमा करे अपराध दया करे अपराध तुझा बोलेलो.
जय देव जय देव जय म्हाळसापती श्री म्हाळसापती आरती ओवाळू भावार्थी ओवाळू तव चरणाप्रती. जय देव जय देव.
तुझे उग्र रूप सकळेक देखिले सकळेक पाहिले भैत या वाटता भैत या वाटता.
अभय त्वा दिजले सकल जनांचे.
भय पेटले भय पेटले येऊन चरणा पासे येऊन पाया पासे तुझ्या लागले.
जय देव जय देव जय म्हाळसापती श्री म्हाळसापती आरती ओवाळू भावार्थी ओवाळू तव चरणाप्रती. जय देव जय देव.
त्रिशूळ डमरू कडग आते घेतले आते घेतले वामते कैसे वामते कैसे.
पात्र शोभोले मणिमल्ल दैत्य.
चरणे मरदेले पाये मरदेले थोर भाग्य त्याचे थोर पुण्य त्याचे चरणे ठेवेले.
जय देव जय देव जय म्हाळसापती श्री म्हाळसापती आरती ओवाळू भावार्थी ओवाळू तव चरणाप्रती. जय देव जय देव.
प्रचंड दैत्य वदोने आनंद झाला आनंद झाला. सकळ देव तुझा सकळ भक्त तुझा
करीती जयकारू ऐसा प्रताप तुझा.
नकळे मज पारू नकळे मज पारू सकळा जनांचा सकळा भक्तांचा होशील दातारू.
जय देव जय देव जय म्हाळसापती श्री म्हाळसापती आरती ओवाळू भावार्थी ओवाळू तव चरणाप्रती. जय देव जय देव.
नित्य आनंद होतो सोहळा होतो सोहळा भंडार उधळाला भंडार उधळाला.
साजे तुझला भक्त जन शरण.
येते तो झाला येते तो झाला त्यांच्या कामना त्यांच्या वासना पुरते अवलेला.
जय देव जय देव जय म्हाळसापती श्री म्हाळसापती आरती ओवाळू भावार्थी ओवाळू तव चरणाप्रती. जय देव जय देव.
मोरया गोसावे मत जाणे मने मत जाणे मने त्यांच्या कृपेने त्यांच्या प्रसादे.
वर्णिले तुझ ध्यानी आणि वर्णावया.
चिनले वाने चिनले वाने दास मोरयाचा दास रंबाचा म्हणे चिंतामणे.
जय देव जय देव जय म्हाळसापती श्री म्हाळसापती आरती ओवाळू भावार्थी ओवाळू तव चरणाप्रती. जय देव जय देव.
झाले पूजा उजळो आरते उजळो आरते भक्ते भावे पूजा भक्ते भावे पूजा.
करू विघ्नेसी पूजेचा आरंभ.
करे तो कुतरे करे तो कुतरे कैसे पूजा तुझे कैसे पूजा तुझे नकळे अंतरे.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरण हृदयी. जय देव जय देव.
उजळेले दीप मनो मानसे मनो मानसे सुखे निद्रा करे मोरया निद्रा करे.
तू मंगलमूर्ती पूर्व पुण्य माया.
रचले कुसरे रचले कुसरे भक्ते भावे तुझा भक्ते भावे तुझा धरिले अंतरे.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरण हृदयी. जय देव जय देव.
प्रपंचाचे गते नकळे लौकिके नकळे लौकिके केते भोग भोगो केते भोग भोगो.
विपरीत ध्याते म्हणून तुझ शरण.
येतो प्रतिमाते आलो प्रतिमाते ऐसा भक्ते भाव ऐसा भक्ते भाव निरूपे तुझते.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरण हृदयी. जय देव जय देव.
समर्थाचे बोलणे नकळे मानसे नकळे मानसे, ऐसा तो जो देते ऐसा तो जो देता.
देखिला भक्तासी मोरया गोसावी.
मने तुझसे मने तुझसे, टाकेले वनवासे टाकेले वनवासे कवणाचे द्वारे.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरण हृदयी. जय देव जय देव.
अर्चन करून तुम्हा केली आरती केली आरती, सुखे निद्रा करी मोरया निद्रा करी तू मंगलमूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरण हृदयी. जय देव जय देव. माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली, मयुरेश्वर माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली.
भजना आलो नमितो दुडदुड, भजना आलो नमितो दुडदुड,
धावती पाऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली, मयुरेश्वर माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली. अपराधाच्या कोटी माझ्या अपराधाच्या कोटी माझ्या क्षमा करी तू माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली, मयुरेश्वर माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली.
येऊन भजना रंगी आलो,
बैसुनी भजना रंगी
नाचवी भक्तजन बाऊली गमाय माझी मयुरेश्वर
माऊली.
मयुरेश्वर माऊली गमाय माझी
मयुरेश्वर माऊली. प्रेम पाना पुटला जी, प्रेम पाना पुटला जी, वत्सा परिदाऊनी गमाय माझी
मयुरेश्वर माऊली मयुरेश्वर माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली.
पाजुनी धरणी धरा पाना,
पाजुनी धरणी धरा पाना, देई कृपेची सावली गमाय माझी मयुरेश्वर माऊली मयुरेश्वर माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली.
सकल संकटे हरो आमुची,
सकल संकटे हरो आमुची,
गोसावी सद्गुरु
गोसावी सद्गुरु तो मोरया गोसावी सद्गुरु. मंगल स्नान करितो गौरी बाळ, मंगल स्नान करितो गौरी बाळ, आणि वाद्ये वाजती वा सकळ. मंगल स्नान करितो गौरी बाळ, मंगल स्नान करितो गौरी बाळ. सुगंध स्नेह घेऊनी शिवजाया, सुगंध स्नेह घेऊनी शिवजाया, अभ्यंगाते घालती गणराया. मंगल स्नान करितो गौरी बाळ, मंगल स्नान करितो गौरी बाळ. सुरसरितेच्या उष्णोदके काया, सुरसरितेच्या उष्णोदके काया, आनंदविते स्वस्ते अधिमाया. मंगल स्नान करितो गौरी बाळ, मंगल स्नान करितो गौरी बाळ. सर्व तीर्थे ही त्याची अद्भुत माया, सर्व तीर्थे ही त्याची अद्भुत माया, सर्व अवघे मिळून आले पहाया. मंगल स्नान करितो गौरी बाळ, मंगल स्नान करितो गौरी बाळ. चिंतामणी सुत नमितो त्याचे पाया, चिंतामणी सुत नमितो त्याचे पाया.
धरणी धरा तो आमती द्यावे पणाया.
मंगल स्नान करितो गौरी बाळ, मंगल स्नान करितो गौरी बाळ.
मैराबाई
आई माझे आई करुणा तुला येऊ दे, मैराबाई माझे आई करुणा तुला येऊ दे. ये रे पतित पावना माझ्या हेरंबा सगुणा, हेरंबा सगुणा माझ्या हेरंबा सगुणा. तुझी नविदा भक्ती आम्ही नेणो गणपती, नेणो गणपती आम्ही नेणो गणपती.
तुते स्तोत्र
नाही ज्ञान वेदानी पुराण, वेदानी पुराण कैसे वेदानी पुराण.
योग याग
क्रिया कर्म यांचे नकळे आम्हा वर्म, नकळे आम्हा वर्म यांचे नकळे आम्हा वर्म.
विघ्नारायसे करी धरणीधरा देवा तारी धरा देवा तारी धरणीधरा देवा तारी.
ऐसे करी धरी धरणा देवा तारी धरा देवा तारी धणी धरा देवा तारी.
माझ्या मोरया मोरया बाप्पा करा तिरीच्या राया पवना तिरीच्या राया बाप्पा स्वानंदपुरीच्या राया.
मोरया मोरया तिरीच्या राया पवना तिरीच्या राया बाप्पा स्वानंदपुरीच्या राया.
पाय गड्या तळवटी वरे पदे गोमटी ठेवण्या जगजटी जात असे मंदिरे चालले मोरया.
चालले मोरया सिद्धिबुद्धीच्या मंदिरा.
हृदय मंदिरे कैसा घातला शमंचक तैवर सुमनचे सुगंध साजिरा.
चालले मोरया सिद्धिबुद्धीच्या मंदिरा.
नारद आणि तुंबर गायन सुस्वर गाताती अपार संगीत सुस्वरा.
चालले मोरया सिद्धिबुद्धीच्या मंदिरा.
श्रीदेव चिंतामणी तद्रूप सन्नी देखोनी आनंद वाटे म्हणे नारायण कुमारा.
चालले मोरया सिद्धिबुद्धीच्या मंदिरा.
विडा घ्याहो मंगलमूर्ती सिद्धी बुद्धी विनवीती विडा घ्याहो मंगलमूर्ती.
मंगलमूर्ती सिद्धी विडा घ्या हो मंगलमूर्ती.
शांती नागवेली भूतदया ही सुपारी वैराग्य चूर्ण जाण बोध कर्पूर त्यावरी विडा घ्याहो मंगलमूर्ती. विवेक जाय फळ वेळा लवंगा सद्भक्ती विरक्ती पत्री जाण खदीर तो आत्मस्थिती विडा घ्या
मस्ती विडा घ्या हो मंगलमूर्ती.
ऐसे ऐकोनिया कर्णोतरे स्वीकारिला हो तयारे दिदला कृपावंते काशी राजास तांबूल विडा घ्या हो मंगलमूर्ती. जो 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 रे गजवदना पतित पावना निद्रा करी बाळा गणपाळा निद्रा लागो डोळा जो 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 रे. पाळणा बांधिला जडिताचा हालकया सोन्याचा चांदवा बांधिला मोत्याचा बालक निजवीसाचा जो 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 रे. आरत्या धरोनिया पार्वती सखया गीत गाती नाना परित्या अळवीती सुस्वर त्या गाती जो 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 रे. निद्रा लागली गणपाळा मूषक दैत्य आला चरणे ताळीला विशाळ दैत्य मारिला जो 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 रे. बालक चांगले सुकुमार दैत्य मारिले अपार आश्चर्य करिताती नरनारी पार्वती लोण उतरी जो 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 रे. सा पाळणा गाईला नाना परी आळवीला चिंतामणी दासे विनवीला गणराया निजविले जो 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 रे. निद्रा केली गणाधीशे पूर्ण ब्रह्मस्वरूपे शब्द आकाशी राहिला वायू निश्चय झाला तेजे टाकले ताकत्व आपे सोडे दोगत्व धरणीचा अहंकार तोही झाला निर्विकार. मन झाले निरंजन देवे लाविले लोचन. आता स्वामी सुखे निद्रा करा मोरया. आशापूर्वक सिद्धिविनायक ढुंढे मोरया. ब्रह्मानंदे निद्राई माया सिद्धी बुद्धी सहित मोरया. तन्मय काया माझ्या
मोरया मोरया माय बापा हो सकया माझ्या
मोरया मोरया. अहो मयुरेश्वर महाराज जय जय मयुरेश्वर महाराज,
मयुरेश्वर महाराज जय जय मयुरेश्वर महाराज.
अहो चिंतामणी महाराज जय जय नारायण महाराज,
चिंतामणी महाराज जय जय धरणीधर महाराज.
अहो नारायण महाराज जय चिंतामणी महाराज, धरणीधर महाराज जय जय मयुरेश्वर महाराज.
येथून या झाली यातना आता करतो नमन. द्यावा प्रसाद ताटीचा विडा आपल्या भेटीचा. सुषुप्ते कारणे सेवावे आम्हा दासा आज्ञा द्यावे. रक्षिपतित पावना रक्षिपतित पावना रक्षिपतित पावना. जय चिंतामणी जय चिंतामणी जय चिंतामणी. जय गजानन जय गजानन जय गजानन. मंगलमूर्ती मोरया. जय सद्गुरु Morya Gosavi Maharaj की जय. जय चिंतामणी महाराज की जय. मंगलमूर्ती मोरया.